कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
अखेर दापोली नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा ममता मोरे यांच्या विरोधात दाखल करण्यात आलेल्या अविश्वास ठराव मंजूर झाला असल्याने राजकीय वर्तुळात एकच खळबळ माजली आहे.
तुमचा हात उंच आहे ना?
नाही नाही नाही, माझा मोबाईल दिसतोय ना.
कारण विद्यापाठी ब्रह्मराक्षस. तुम्ही आज वैयक्तिक स्वार्थासाठी मला एकटं पाडण्याचा प्रयत्न करता आहात आणि त्यासाठी तुम्ही तडजोडी केल्यात आणि हा प्रस्ताव मांडलात. दापोलीतील जनता तुम्हाला कधीच माफ करणार नाही. अनेकांना वाटत होतं की मी राजीनामा देईल, पण मी दापोलीतील अनेक लोकांना व्यक्तिशः भेटले, अनेकांनी फोनद्वारे संपर्क केला आणि त्यांना विचारलं मी काय करू. सर्वांनी एकच सांगितलं, काही झालं तरी राजीनामा द्यायचा नाही, आम्ही सर्व तुमच्या पाठीशी आहोत. जनतेची मागणी म्हणून मी आज अत्यंत आत्मविश्वासाने, पूर्ण समाधानाने आणि अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्यासाठी
विचारतो, जसं काय तुम्हाला हे क्रॉस करत नाही, आता ते सह्या करू शकतायत की नाही करू शकताय असं विचारतोय.
किंवा नगराध्यक्ष पद आता.
आता त्याबद्दल आहे बघा, हे प्राधिकृत आहे, सदर प्रथा प्राधिकृत होते, त्याच्याबद्दल आता मी तुम्हाला सभा
सभा झाल्यानंतर सांगतो मी.
कायदेशीर तरतूद काय त्याच्यामध्ये?
झाल्यानंतर आपण एकदा विचार करता
त्या उपनगराध्यक्षाला द्या मग चार्ज.
नाही नाही, तो चार्ज असा देण्यात नाही होत, ते माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या मार्फतच
उपनगराध्यक्ष चार्ज असेल ते आमचा ठराव आहे सर्वांचा. हां, असं करा.
आता मागच्या वेळेस कालावधी संपल्यानंतर पद
हां, उपनगराध्यक्ष त्यांच्याकडे द्या चार्ज.
व्हॅकंटच होतं काही दिवस.
ते कायदेशीर बाजू आपण सांगतीलच अधिकारी साहेब तुम्हाला.
कायदेशीर बाजू.
ठीक आहे. हे झालं.
लावी, कारण तेवढा लढाऊपणा एक शिवसैनिक म्हणून माझ्यामध्ये आहे. या ठिकाणाहून मी जनतेला आश्वस्त करते की मी अन्याय सहन करणार नाही. राहता राहिला प्रश्न माझ्याविरुद्ध अविश्वास प्रस्ताव दाखल केलेल्या 15 नगरसेवक, या 15 पैकी सौ घाग, सौ शिर्के यांना सोडलं. मुळात या 14 नगरसेवकांनी दाखल केलेला एक अविश्वास प्रस्ताव शासनाकडे प्रलंबित आहे. त्यावेळी आपण जी कारणे दिली होती ती अत्यंत तकलादू आणि निखालस खोडसाळपणाची होती. म्हणूनच शासनाकडून माझ्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई मुदतीत झाली नाही, कारण एकही तक्रार त्यावेळी तुम्हाला सिद्ध करता आली नाही. आणि म्हणूनच केवळ माझं तत्पर असेल. आजच्या अविश्वास प्रस्तावाला मी ठामपणे विरोध करू इच्छिते. थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि सर्व दापोली जनतेने मला जे सहकार्य केले, प्रेम दिले, आपुलकी दिली, त्याबद्दल सर्वांचे आभार. पुन्हा एकदा ठामपणे सांगते की मी सत्ता, संपत्ती या
अपात्रता ठराव बेकायदेशीर असल्याचा नगराध्यक्ष ममता मोरे यांनी आरोप करीत माझ्या काही सहकाऱ्यांनी भ्याडपणा केला, मात्र मी बाळासाहेबांची निष्ठावंत शिवसैनिक म्हणून काम करीत राहणार अशी भावना व्यक्त केली.
माननीय जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार माननीय उपविभागीय अधिकारी श्री सूर्यवंशी साहेब यांच्या अध्यक्षतेखाली अविश्वास प्रस्ताव मांडणे, त्यावर चर्चा करून मतदान घेणे याकरता ही सभा बोलवण्यात आली आहे. खरं तर आजच्या सभेत अविश्वास प्रस्ताव मांडण्यातच आला नाही, त्यामुळे खरं तर हा प्रस्तावच बेकायदेशीर असून त्याविरुद्ध मी HCBMO 10250842025 या केस नंबरने न्यायालयीन लढाई सुरू केली आहे. कारण मी माननीय शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंची लढाऊ शिवसैनिक आहे. माझ्या काही सहकाऱ्यांनी जसा भ्याडपणा केला तसा मी करणार नाही आणि म्हणूनच ठामपणे या ठिकाणी मी माझी बाजू मांडणार आहे. मुळात यात 14 नगरसेवकांनी दाखल केलेला एक अविश्वास प्रस्ताव शासनाकडे प्रलंबित आहे. त्यामुळे त्यावेळी आपण जी कारणे दिली होती ती अत्यंत तकलादू आणि निखालस खोडसाळपणाची होती. म्हणूनच शासनाकडून माझ्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई झालेली मुदतीत झाली नाही, कारण एकही तक्रार त्यावेळी तुम्हाला सिद्ध करता आली नाही आणि म्हणूनच केवळ माझ्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या नगरविकास खात्याला अध्यादेश काढावा लागला आणि त्यामुळे आजची संधी तुम्हाला मिळाली. परंतु एकाच कारणासाठी दोन वेगवेगळ्या तरतुदींचा आधार घेता येतो का? आणि पहिलं प्रकरण प्रलंबित असताना 6 महिन्याच्या आत दुसरा अविश्वास आणता येतो का, असा सवाल मी आजच्या सभेच्या अध्यक्षांना विचारत आहे. दुसरी गोष्ट हीच सभा 2 मे 2025 रोजी सकाळी 11 वाजता होणार होती. अचानक 1 मे या सुट्टीच्या दिवशी जिल्हाधिकाऱ्यांनी ही सभा रद्द करण्याचे आदेश देऊन ती आज म्हणजेच 15 मे 2025 रोजी घेण्याचे कारण काय? मला मिळालेल्या माहितीनुसार
15
5.
15.
उद्धव ठाकरे गटाच्या नगराध्यक्षा ममता मोरे यांच्या विरोधात अविश्वास ठरावाने दापोलीतील राजकारण पुन्हा पेटले आहे. दरम्यान अविश्वास ठराव विरोधात हायकोर्टात पिटिशन दाखल करणार असल्याचे ममता मोरे यांनी सांगितले आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली नगरपंचायत नगराध्यक्षा विरोधात अविश्वास ठराव विशेष सभेमध्ये मांडण्यात आला. ठरावाच्या बाजूने 16 तर ठरावाच्या विरोधात 1 मत पडले, त्यामुळे अविश्वास ठराव मंजूर झाला आहे. परंतु या अविश्वास ठरावाविरोधात नगराध्यक्ष ममता मोरे कोर्टात गेल्याने त्यांना कोर्टाकडून दिलासा मिळतो की पाय उतार होण्याची वेळ येते हे पुढील काळामध्ये स्पष्ट होणार आहे. दापोली नगरपंचायतीत उद्धव ठाकरे गटाची सत्ता होती, मात्र ठाकरे गटातील 8 नगरसेवकांनी वेगळा गट स्थापन करून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला. तेव्हापासूनच नगराध्यक्ष बदलाच्या हालचालींना वेग आला होता. अखेर अविश्वास ठराव पारित झाला. 6 महिन्यात नगराध्यक्ष विरोधात 2 अविश्वास ठराव दाखल झाल्याने ममता मोरे यांनी कोर्टाचा दरवाजा ठोठावला आहे.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.